मुक्ताई देवीची यात्रा सहावा मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे वाघ्या मुरळीच्या स्पर्धांचा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे सह कॅमेरामन अकबर मुजावर, बेल्हे.
या मुक्ताबाईचं गोड वर्णन करावं तितकं थोडंच आहे. आवरणी रूप वर्णाव काही,
आवरणी रूप वर्णाव काही,
जोडून हात वंदू पायी,
जोडून हात वंदू पायी,
आज जोडून हात वंदू पायी,
जोडून हात वंदू पायी.
क्षण निघून जाईल बुरा, तो क्षण निघून जाईल बुरा, बुरा हो.
आनंद झाला खरा खरा हो, आनंद झाला खरा खरा हो, आनंद झाला खरा.
सर्व देवात मूळ आदी अंबाबाई,
सर्व देवात मूळ आदी अंबाबाई.
सर्वांच्या अगोदरची ही आदिमाया शक्ती, तिला मूळ माया म्हणतात, आदिमाया म्हणतात. चराचरामध्ये भरून पुरून उरलेली. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही ती मुक्ताबाई नव्हे, ही आदिशक्ती मुक्ताबाई वेगळीच आहे. आणि म्हणून हा जोगिनीचा अवतार आहे, परंतु आदिमाया शक्ती ती एकच आहे. तिचे अनेक रूप आहेत, अनेक नाव आहेत. सर्व देवात मूळ आदी अंबाबाई,
देवात मूळ आदी अंबाबाई,
मांडील ठाणा ठाई ठाई,
मांडील ठाण ठाई ठाई,
मांडील ठाणा ठाई ठाई,
मांडील ठाण ठाई ठाई.
विलास तिचा आशीर्वाद आपल्या शिरा, विलास आहे आशीर्वाद आपल्या शिरा, शिरा हो.
आनंद झाला खरा खरा हो, आनंद झाला खरा खरा हो, आनंद झाला खरा.
माझी मुक्ताई आली घरा, माझी मुक्ताई आली घरा, खरा हो आनंद झाला खरा, खरा हो आनंद झाला खरा, खरा हो आनंद झाला खरा.
बाई पाय तुझे पाहू दे.
नेसली आंबा अंगी कन चोळी, नेसली आंबा अंगी कन चोळी, कर्ण फुले कानी पायी मासोळी.
फुले कानी पायी मासोळी, कर्ण फुले कानी पायी मासोळी.
नेसली आंबा अंगी कन चोळी, कर्ण फुले कानी पायी मासोळी.
कर्ण फुले कानी पायी मासोळी, कर्ण फुले कानी पायी मासोळी.
तुझ्या भजनात न्हाऊ दे ग हे आई, तुझ्या भजनात न्हाऊ दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे, पाय तुझे पाहू दे.
अंबाबाई चरण तुझे पाहू दे.
उधा उधा.
पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे.
महिमा तुझी ती अपरंपार, महिमा तुझी ती, महिमा तुझी गाई अपरंपार, आणि माझ्या घराला आई तुझा आधार.
माझ्या घराला आई तुझा आधार, माझ्या घराला आई तुझा आधार.
सगळी आनंदी राहू दे ग हे आई, सगळी सुखामध्ये राहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू
चरण तुझे पाहू दे अंबाबाई, पाय तुझे पाहू दे. चरण तुझे पाहू दे अंबाबाई, पाय तुझे पाहू दे.
तू नवदुर्गा, तू नवदुर्गा अंबा काली, तू नवदुर्गा, तू नवदुर्गा अंबा काली, दैत्य मारून घाली तू पाया खाली.
दैत्य मारून घाली पाया खाली, दैत्य मारून घाली पाया खाली.
तू नवदुर्गा अंबा काली, दैत्य मारून घाली पाया खाली.
दैत्य मारून घाली पाया खाली, दैत्य मारून घाली पाया खाली.
आज विलास भक्ताला गाऊ दे ग, ह्या तुझ्या पामराला गाऊ दे अंबाबाई.
आई चरण तुझे पाहू दे, पाय तुझे
पाहू दे ग अंबाबाई, चरण तुझे पाहू दे, पाय तुझे पाहू दे ग अंबाबाई, पाहू दे, पाय तुझे पाहू दे ग अंबाबाई, चरण तुझे पाहू दे.
पाहू दे, पाहू दे आंबे पाय तुझे.
या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी
बोला अंबाबाईचा, आई मुक्ताई माते की जय.
गणेश दादा पिंगट यांनी अखंड 101 रुपये दान केलेला आहे. त्याचप्रमाणे स्वप्नील दादा गायकवाड यांनी देखील अखंड कलाकाराचं कौतुक केलेलं आहे, 101 रुपये दान केलेलं आहे. त्यांचं देखील सरसे स्वागत, अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद. लोकशाहीर विलासराव आटक आणि पार्टी आदिमायेचा गोंधळ या ठिकाणी आपल्या पार्टीनं संचानं या ठिकाणी संपन्न केलेला आहे. मनापासून आपणाला या ठिकाणी धन्यवाद. बोधजन संघ बेल्हे यांच्याकडून या ठिकाणी शाहिरांसाठी 101 रुपयाचं बक्षीस आहे. छत्रपती शिवराय कलगीतुरा संघटनेचे माजी अध्यक्ष रामदासजी बुंड शाहीर शाहिरांना विनंती करतो आणि बांगर साहेब दोन्ही मंडळीने या ठिकाणी शाहिरांचा सत्कार करायचा आहे. या यानंतर गेले अनेक वर्षापासून ही स्पर्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुरू आहे आणि या स्पर्धेसाठी आता कसं या ठिकाणी परिश्रम घेतलं जातं, त्याचं आयोजन असेल, नियोजन असेल आणि म्हणून आयोजक मंडळाला मनापासून धन्यवाद. आता या ठिकाणी जी पार्टी सादर होत आहे आपल्याच गावचे श्री शिवाजीराव भोसले आणि पार्टी, सध्या ते जेजुरीला स्थायिक असल्या कारणास्तव, परंतु एक गावाची ओढ, गावाशी जोडलेली नाळ आणि म्हणून या ठिकाणी शिवाजीराव भोसले आणि पार्टी या पार्टीनं आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरू करायचा आहे. मानाची पार्टी म्हणून दरवर्षी या ठिकाणी प्रथमतः ती सेवा सादर करत असतात. पार्टीला विनंती असेल आपण ताबडतोब या ठिकाणी स्टेजवरती यायचं आणि आपल्या सेवेला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. ही पार्टी झाल्याच्या नंतर शिवाजीराव भोसले आणि पार्टीमध्ये जे कलावंत आहेत त्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट द्यायचे आहे. तसेच लोकशाहीर विलासराव आटक आणि पार्टी या पार्टीमध्ये सुद्धा जे कलावंत उपस्थित होते, महेश भाऊ आपल्या सर्व कलावंतांची नावं आविष्कार भाऊ तिथं बसले, सगळी नोंद करा. म्हणजे भोसले शाहिरांची पार्टी झाल्याच्या नंतर तुमचे सन्मानपत्र तुम्हाला द्यायचे आहे. संपूर्ण जी काही नावं आहेत नाव चुकू देऊ नका, कारण सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं आहे. कलावंत मानधनाला त्या ठिकाणी ते कामी येणार आहे. तेव्हा विनंती असेल पुन्हा महेशराव, आपण आपल्या पार्टीची सर्व नावं त्या ठिकाणी जे सर्टिफिकेटचं सौजन्य आपल्याला दिलेलं आहे भक्ती स्टुडिओ बेल्हे आविष्कार विश्वासराव यांच्यातर्फे त्या ठिकाणी ते मानपत्र सन्मानपत्र प्रत्येक कलावंताला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
त्यांचं सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. आणि आता शिवाजीदादा भोसले आणि पार्टी ही कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर शाहीर शंकरराव गाडगे आणि पार्टी निमगाव सावा, शंकरराव गाडगे आणि पार्टी या पार्टीनं सुद्धा तयार राहायचे. तोपर्यंत साहित्य या ठिकाणी आपण घेऊन यायचे. भोसले आणि पार्टी होतपर्यंत या ठिकाणी ह्या पार्टीला.